Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी आपणास छोटे छोटे सेंटेन्स देत आहे. त्या सेंटेन्सची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे, will this be helpful? Will this be helpful? Will this be helpful? हे मदतगार ठरेल का? हे मदतगार ठरेल का? Second, I do that every day. I do that every day. मी ते रोज करतो. मी ते रोज करतो. Third, he did the work. He did the work. त्याने काम केले. त्याने काम केले. Tell him to come in. Tell him to come त्याला आत यायला सांगा. त्याला आत यायला सांगा. 5. He arrived late. He arrived late. तो उशिरा पोहोचला. तो उशिरा पोहोचला.
The day is almost over. The day is almost over. The day is almost over. <clears throat> दिवस जवळजवळ संपला आहे. दिवस जवळजवळ संपला आहे. Number 7. Ask him to call me. Ask him to call me. त्याला मला फोन करायला सांगा. त्याला मला फोन करायला सांगा. It is a holiday. It is holiday. It is holiday. It is holiday tomorrow. उद्या सुट्टी आहे. Number 9. He will return soon. He will return soon. तो लवकरच परत येईल. तो लवकरच परत येईल. He come early. He come early. He come early. तो लवकर आला. तो लवकर आला.
बघा, Will this be helpful? ते मदतगार ठरेल का? I do that every day. मी ते रोज करतो. He did the work. त्याने काम केले. Tell him to come in. त्याला सांगा आत यायला. He arrived late. तो उशिरा आला. The day is almost over. दिवस जवळजवळ संपला आहे. Ask him to call me. त्याला फोन करायला सांगा. It is holiday tomorrow. उद्या सुट्टी आहे. He will return soon. तो लवकरच परत येईल. He came early. तो लवकर आला. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.